नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आता शिवचं रेडी झालेला आहे, शिव शाळेत निघालेला आहे. वाजलेले आहेत पावणे नऊ आणि आज शिवला फास्टमध्ये रेडी केलेला आहे. आणि शिवची आज पी टी आहे. पी टीचा दिवस असल्यामुळे आज कुठल्या कलरचा घातला आहे शिव? ब्राऊन कलरचा टी शर्ट आणि ब्ल्यू कलरची पॅन्ट. तर आई त्याचे बूट वगैरे पुसून ठेवते आणि स्वच्छ बूट घालून आता मस्त शाळेत निघालाय.
ब्लॅक.
Bye bye Shiv.
Bye.
आणि आज पाऊस उघडलेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण आज ज्युपिटरवर शिवला सोडवायला चाललेलो आहे. चलो बाय. तर मित्रांनो पाहू शकता आपले इथे यूट्यूबने किती छान असं प्रश्न विचारलेला आहे. What did you think of this video? आमचं शेत या व्हिडिओला यूट्यूब आपल्याला विचारतंय. आणि माझं चॅनल हे वेगळं आहे, ShivajiRaje's World नाही आहे, तर हे माझं स्वतःचं पर्सनल चॅनल आहे. तर याच्यावर मला यूट्यूबने क्वेश्चन केलेला आहे की तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटते. आणि इथे रेटिंग्स दिलेले आहेत, पाहू शकता one star, two star, three star, four star आणि फाईव्ह स्टार. तर त्याच्यामध्ये किती स्टार तुम्ही देऊ इच्छिता आणि तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटते असं विचारते. तर प्रगती बघ आपल्याला असं आलंय, तर आपल्याला किती स्टार देऊ इच्छितो आपण त्याला?
Five star, five star.
ब फाईव्ह स्टार मी देतो आता या व्हिडिओला. तर पाहू शकता अशा पद्धतीने आलंय. Life changing, informative, calming, enjoyable, useful, heart warming, inspiring and other. तर तुम्हाला काय वाटते मित्रांनो ते तुम्ही क्लिक करून सबमिट करू शकता. आणि मला काय वाटते ते मी सांगतो. तर मला इन्स्पायरिंग वाटते म्हणून मी इन्स्पायरिंगवर सबमिट केलं आणि आता मस्त सबमिट झालेलं आहे यूट्यूबला. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही यूट्यूबवर तुम्ही आपले सबस्क्रायबर असाल तर आपलं तुम्हाला नक्की असं येईल. आणि असं आल्याच्या नंतर तुम्ही नक्की त्याला रेटिंग करा आणि रेटिंग केल्याच्या नंतर आम्हाला खूप छान वाटेल. आणि स्पेशली यूट्यूबने हा नवीन उपक्रम राबवलेला आहे, तर हा खूप चांगल्या पद्धतीने कार्य करेल आणि मला तर खूप आवडला हा उपक्रम यूट्यूबचा. तर मला असं वाटतं की या उपक्रमामुळे आपल्या व्हिडिओला नक्कीच जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्रायबर वाढतील. तर नक्की लवकरात लवकर तुम्ही पण असं जर यूट्यूबला तुम्हाला आलं तर तुम्ही नक्कीच तुमच्या आवडीनुसार तुम्ही रेटिंग देऊ शकता आणि सबमिट करू शकता. तर नक्कीच करा मित्रांनो. फायनली शिवाजीराजे शाळेतून आलेले आहेत. माझ्या मित्रांनी एक गिफ्ट दिलेलं आहे.
लावून दाखवू?
हो दाखव. तर हे वीरबॅक कंपनीचं, हो जनावरांची जी कंपनी आहे औषधांची, त्याच्या जाहिरातीसाठी त्यांनी दिलेलं आहे ते.
दाखवू ना. हे बघा.
वाव. आणि शिवने त्याचं छानपैकी स्टँड बनवलेलं आहे, मोबाईल स्टँड, आणि किती मस्त केलेलं आहे पाहू शकता शिवनी.
आता थांब, मी बनवून दाखवतो.
हां, आणि आता शिव म्हणतो मी याच्यावर व्हिडिओ लावणार आणि मी लांबून पाहणार, म्हणजे माझ्या डोळ्याला त्रास नाही होणार.
अभ्यास काय बघितला?
<laughs>
तू अभ्यास काय दिला बाई?
काय म्हणली?
अभ्यास काय दिला शाळेत?
हे हे वाह, क्या बात है. शिवचं मोबाईल स्टँड लयच भारी बनलंय भाऊ. म्हणजे लांबून शिवला व्हिडिओ बघता येतात असे, हातात पकडायची गरज नाही लागत आणि खाली पण ठेवायची गरज नाही लागत जाई काम.
सोफ्यावर बी नाही.
हां, सोफ्यावर पण ठेवायला लागत नाही. लयच भारी काम झालंय बाबा शिवचं. तर चला आपण आता जेवण करणार आहोत आणि कारल्याची भाजी बनवलेली आहे, त्याच्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत, मस्त भाजी झालेली आहे. आणि ही आहे करटुल्याची भाजी, तर ही माझ्या वडिलांना पण आवडते, तर त्यांना पण देणार आहे. आणि हे पण माझ्या वडिलांना आवडतं, ते पण देणार आहे. तर चपात्या वगैरे केलेल्या आहेत आणि इकडे कढी मस्त गरम होत आहे.
कधी?
तर वा, आज तर लय भारी झालेलं काम आहे, कारण आपल्याला आज तीन तीन भाज्या भेटलेल्या आहेत. <laughs> आणि ही सगळी कृपा आहे या महाराणींची, प्रगतीची. पण हिचे डोळे बघा कसे झाले, डोळे बघा, आता झोपेतून उठले. <laughs> मुतखड्याचं दुखतंय म्हणून.
अहो ते दुखत होता म्हणून झोपले होते थोडी.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, आराम करावं.
आता सगळ्यांना वाटेल की आता उठली.
हम्म, आराम करत करत राहायचं असते.
थोडा थोडा दुखत.
<laughs> मध्ये मध्ये गॅप देऊन आराम करायला लागतो असतो, म्हणजे मुतखडा थोडस बरं होत असतो.
पडला पाहिजे म्हणजे सगळ्यांना विचारा पाहिजे मित्रांना, कंपनीला विचारा त्यांनी खूप लवकर.
<laughs> हो मित्रांनो, तुमच्याकडे जे जे काय काय उपाय असतील तर लवकरात लवकर कमेंट करून सांगा. मुतखडा फास्ट मध्ये आपल्याला पाडायचा आहे.
का दोन आहे, दोन, एक नाही.
<laughs> एक बावीस एम एम, एक पंचवीस एम एम.
या
त्याच्यामुळं लय त्रास होतोय, लय दुखतंय. आणि ऑलरेडी किडनीचं ऑपरेशन झाल्यामुळं तर अजूनच जास्त विनाकारण लोड आलेला आहे. तर शिवचा व्हिडिओ बघायचं काम चाललंय. तर चल शिव, जेवण करून घे.
या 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 सगळ्यांना म्हणा या.
तर तर मित्रांनो सगळ्यांनी जेवण करायला या. तर मित्रांनो बघा, शिव आता जेवण पण करतोय, प्रगती त्याला चा चारते भरवते आणि मोबाईल पण खेळून आता झालेला आहे बर बऱ्यापैकी. तर आता मी काय सांगितलं की आज शिवला काय होमवर्क दिला, एन काढायचा आहे, जे काढायचं आहे आणि हाऊसला आहे ना पेंट करायचं कलर.
ताप दिला काल.
चलो क्यू,
बाबा मोबाईल देणारच ना मी. हा
असं नाही करायचं बाळा, करून घ्यायचं कम्प्लीट. चलो कमॉन, चलो थोडासा साईड में रखो, थोडं साईडला ठेव बाळा. हां, आणि आता पेन्सिल घे, पेन्सिल फर्स्टमध्ये. हो घ्यायची घ्यायची, असं नाही करायचं. हां घ्यायची घ्यायची. एन काढायचं बाळा तुला, जे काढायचं आहे.
एन सोपं आहे ना, जी सोपं आहे.
आणि पेंटिंग तर किती छान आहे, फक्त कलर द्यायचं आहे.
कुठे सोपं आहे?
हा
सोपं आहे बाळा, सोपं आहे. चलो कमॉन, <laughs> तर मित्रांनो, अशी गंमत असते मोबाईलची. प्रत्येक लहान म- बाळाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे आणि त्याचा गैरफायदा लहान मुलं घेत आहेत. पण आता आपण किती कंट्रोल करावं? नको नको म्हणलं तरी ते घेतातच. आता बघा. <laughs> थांब. <laughs> तोंड बघितलं कसलं भारी झालं. बरं चल, घे काढून, चल कंप्लीट करा.
नाही, नाही.
अरे बाळा, तसं नाही, जेवता जेवता मस्त काढायचं.
नाही.
चलो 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 चलो.
मग मी मोबाईल चार्जिंग लागत होतो.
Yellow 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 pencil yellow.
या
<laughs> चलो चलो चलो, फास्ट, कम ऑन, फास्ट फास्ट.
ते दात किती किडले बघ एकदा. बापरे.
तर मित्रांनो, शिव म्हणतो मला पेंटिंग करायची, म्हणून आता पेंटिंग करत बसलाय. आणि एन आणि जे पेंटिंग झाल्याच्या नंतर तो काढणार आहे. हो का शिव, काढणार आहे? हो. आणि जेवण करता करता म्हणजे मी भरवणार आहे त्याला. प्रगतीने भरून झाले, आता मी भरवतो आणि शिव मस्त पेंटिंग करत.
दोन कुमार.
बर, आणि मस्त. ए, डोळ्याला नाही द्यायचं बाळा, साईडला साईडला द्यायचं. हां, डोळ्याच्या साईडला साईडला. हम्म, असं असं आरामात आरामात आरामात. एकच एकच लाईन द्यायची अशी. आणि चुकला तुझा, चुकला. ब्लॅक आहे का तो? तो कलर ब्लॅक आहे का? कसं काय असं ब्ल्यू कलर दिला तिथं? तुला कुठला सांगितलं इथं? ग्रे सांगितलंय ना ब्लॅकवाला. तू कसं काय ब्ल्यू दिला? <laughs>
माझ्याकडं आहे.
न- मग तू का नाही दिला? माऊस ब्ल्यू असतो का? उंदीर, उंदराचा कलर कुठला असतो? हा, मग काळा कलर का नाही दिला? आता खोडत नसतंय ते. <laughs> खोडलं बाई, गुड गुड. आता ब्लॅक कलर दे बरं का. हम्म, तर आता ब्लॅक कलर मस्त देतो शिव आणि हळूहळू दे हा बाळा. हम्म, माऊस आहे ना तुझा उंदीर. हळूहळू द्यायचं, लय डार्क नाही द्यायचं बाळा. तर कसं दिलंय ग्रे, तसं हळूहळू द्यायचा. मित्रांनो, शिवने उंदीर खूपच डार्क केलेला आहे, तर त्याला थोडा फेंट करू खोडरबरने. तर आता थोडा थोडा फेंट करतोय शिव इरेझरनी. होतंय का? लय नाही करायचं, थोडं थोडं करायचं. लय नाही, लय नाही. हां, असं थोडंसं हलकं हलकं. बस बस. आता दुसरी साईड. हां, हलकं हलकं करायचं. तर अशा पद्धतीने शिव त्याला फेंट करतोय कलरला, म्हणजे तो ग्रे टाईप दिसेल, जास्त डार्क नाही दिसणार.